AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. मांडओहळ धरणावरील विद्युत पुरवठा सुरळीत करा, सरपंच अरुणा खिलारी. वारंवार होणाऱ्या विजेच्या लपंडावामुळे टाकळी ढोकेश्वर गावाला होणारा पाणी पुरवठा विस्कळीत होत आहे. त्यामुळे टाकळी ढोकेश्वर येथील नागरिक हैराण झाले असून टाकळी ढोकेश्वर गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या मांडओहळ धरणावरील विद्युत पुरवठा तातडीने सुरळीत करावा, अशी मागणी सरपंच अरुणा खिलारी यांनी केली आहे. याबाबत टाकळी ढोकेश्वर येथील महावितरण उपकार्यकारी अभियंता यांना ग्रामविकास अधिकारी बाळासाहेब दावभट यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. यावेळी खासदार निलेश लंके, प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब खिलारी, आदर्श गाव योजनेचे अध्यक्ष महेश पाटील, अशोक झावरे, सुहास बांडे उपस्थित होते. AKSHARAJ MEDIAसाठी वसंत रांधवण, पारनेर, अहिल्यानगर.
पाण्याच्या आणि लाईटीच्या नियोजनाबाबत काय नियोजन केलेलं आहे हे आज यांना विचारण्यासाठी आलो. तर या सबस्टेशनमध्ये एक कर्मचारी उपलब्ध असून इथं कुठलेही साहेब आम्हाला भेटले नाही. पारनेरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जेव्हा संपर्क साधला, त्यांनी सांगितलं की त्यांना आळाफाट्यामध्ये पळसपूर लाईनचा काहीतरी चार्ज दिलेला आहे, ते आळाफाट्याला गेलेले आहेत. पण आज टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायत, टाकळी ढोकेश्वरचा जो परिसर आहे चाळीस पंचेचाळीस गावांचा, या ठिकाणी जर हे कर्मचारी उपलब्ध राहिले तरच त्या शेतकऱ्यांना लाईट मिळू शकते. आणि आज आम्ही इथं आलो असता तर त्यांनी सांगितलं की इथं ते उपस्थितच नाहीत. मग कर्मचारी उपस्थित राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आज यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं व हे जे अधिकारी इथं नेमलेले आहेत त्यांना आठवड्यातून कोणता वार आहे शेतकऱ्यांना भेटण्यासाठी हा पण एक त्यांनी उपलब्ध करून द्यावा आणि शेतकऱ्यांना त्वरित वीज पुरवठा करून त्यांना पाणी भरण्याचं एक साधन उपलब्ध करून द्यावं. कारण शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं रात्रीच्या दिवशी बिबट्याचा वावर या सगळ्या परिसरात आहे आणि शेतकऱ्यांच्या जीविताला जर हानी झाली, जीविताला धोका जर झाला तर याला सर्वस्वी महावितरण कंपनी जबाबदार राहील हे मी नमूद करतो.